देगलूर बिलोली विधानसभेच्या निवडणूक रिंगणात सध्या इच्छुक उमेदवार म्हणून मिनाक्षी भोसीकर यांच्या नावाची जोरदार चर्चा आहे. मिनाक्षी भोसीकर यांनी काँग्रेस पक्षातर्फे देगलूर बिलोली विधानसभा लढवण्यासाठी इच्छुक असून काँग्रेस पक्षश्रेष्ठीकडे तिकिटासाठी मागणी केल्याचे सांगण्यात येत आहे. गेल्या अनेक वर्षापासून राजकीय क्षेत्रात आपला ठसा उमटवलेल्या मिनाक्षी भोसीकर यांना काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी मिळणार असल्याचे सांगण्यात येत आहे. देगलूर बिलोली विधानसभा निवडणुकीसाठी काँग्रेस पक्षाकडून मलाच उमेदवारी मिळावी असे म्हणत अनेक जण गुडघ्याला बाशिंग बांधून बसले असताना मिनाक्षी भोसीकर यांचे काँग्रेस पक्षातील वरिष्ठांकडे चांगलेच वजन असल्यामुळे बाजी मारतील का असे तर्कवितर्क राजकीय वर्तुळात लावले जात आहेत. अशाच नवनवीन ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
जोडले गेले आहेत मॅडम. आज देगलूर बिलोली पक्षांतर्गत आपण ग्रामीण भागात इच्छुक उमेदवार म्हणून फिरत आहोत, ते कसं पाहत?
अ, सर, मी बिलोली दे अ, पूर्वमध्ये ज्यावेळेस फिरते ग्रामीण भागामध्ये, तर एक इच्छुक उमेदवार म्हणून कसं पाहता, तर म्हणजे मला तसं वातावरण खूप चांगलं मिळालं आहे आणि लोकांचा उत्तम प्रतिसाद पण आहे. <clears throat> मी एवढं सांगू शकते आता.
नाही, आता आपल्याला असं वाटतं की राजकारणात आपण किती अनुभवी आहात, किती वर्षापासून आपण काम करतात?
सर, मी एकोणीसशे पंच्याण्णवपासून मी राजकारणामध्ये आहे आणि जिल्हा परिषदेचं तिकीट मी एकोणीसशे पंच्याण्णवपासून मागत आहे, पण मला पक्षाने संधी नाकारली, त्यामुळे मी मागे राहिले आणि पक्षाने तिकीट नाही दिलं म्हणून माझी काही नाराजी पण नाही पक्षावर. आता पण बस चला, आता विधानसभेला जर पक्षाने विचार केला तर मी आता सध्या इच्छुक उमेदवार आहे काँग्रेस पक्षाकडनं.
अनेक उमेदवार या देगलूर बिलोली भागात काँग्रेस काँग्रेस पक्षाकडून इच्छुक उमेदवारांची यादी गेलेली आहे, त्यामध्ये तुम्ही सुद्धा आहात. असं वाटतं का तुम्हाला की पक्ष तुम्हाला तिकीट देतील?
नक्कीच सर, मला तिकीट काँग्रेस पक्ष देईल असा मला विश्वास आहे. संधी देईल पक्ष मला.
आज देगलूर बिलोलीचे माजी आमदार जितेश अंतापूरकर काँग्रेस पक्षात असून सुद्धा ते भाजपात प्रवेश केलेत, त्यानंतर इथले जागेबाबत आपलं काय मिळतं?
हं. अ, इथल्या जागेबाबत आता ते गेले त्याच्याबद्दल मी काही भाष्य नाही करू शकणार, पण ते गेल्यामुळे आम्हाला संधी मिळाली असं आपण म्हणू शकता. <laughs>
विचार कुठे वाटतं?
आपण प- कुठल्या पक्षातर्फे उमेदवारी मागताय?
मी सर भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाकडनं उमेदवारी मागत आहे सर. महिला उमेदवार म्हणून मी उमेदवारी मागते.
आणि एकंदरीत ही जी आता प्रसार प्रसार जो आपला सुरू झालेला आहे, तर यामागे म्हणजे तुम्ही जर समजा तुम्हाला पक्षानं तिकीट नाही दिलंच तर अपक्ष म्हणून थांबणार का?
जी. हं. नाही सर, मी म्हणजे काय म्हणतात ना, माझे आयडिओलॉजी ही काँग्रेस आहे, त्यामुळे मी अपक्ष फार काही विचार करेल असं सध्या तरी मला वाटत नाही.
नाही नाही काँग्रेस पक्षातर्फे तिकीट मागणाऱ्यांची संख्या सध्या फार मोठी आहे आणि त्यातच एक आणखी एक तुम्ही एक, परंतु वरिष्ठांनी किंवा वरील राजकीय जे मुख्य जे आहेत त्यांनी तुम्हाला असं काही कौल दिला आहे का की तुम्ही कामाला लागा असं म्हणून?
हं. हां, म्हणजे असा तसा थोडासा कौल मिळालेला आहे, म्हणूनच मी म्हणजे बाहेर अ, अ, संपर्क वाढवला आहे, मतदारसंघात फिरतीये.
आता देगलूर बिलोली या ग्रामीण भागात आपण एका महिन्यापासून फिरत आहोत, संपर्क करत आहोत मतदाराशी.
जी सर. जी.
अ, काय वाटते तुम्हाला की जनतेचा प्रतिसाद कसा आहे?
जनतेचा प्रतिसाद तर खूप छान आहे सर मला. म्हणजे अ, म्हणजे मी अपेक्षा केली होती त्यापेक्षा खूप जास्त चांगला आहे मला प्रतिसाद जनतेचा. प्रत्येकच अ, भागामध्ये, कुठल्याही भागामध्ये जाऊ द्या, एक आहे अ, कुतूहल आहे किंवा अ, म्हणजे स्व भारत जेव्हापासून स्वातंत्र्य झालाय तेव्हापासून बिलोली देगलूरमध्ये एकाही महिलेने उमेदवारी मागितली नाही आणि आता एक महिला उमेदवारी मागते म्हणून एक कुतूहल पण आहे.
नाही, लोकांना आता देगलूर बिलोलीची जी जनता आहे त्या जनतेमध्ये आपण देगलूर शहरात अनेक लोक जे मागलेले आहेत त्यातून आपण त्यांच्यामध्ये जेवढे नगरसेवक आहेत किंवा माजी नगरसेवक आहेत, इथे तालुका अध्यक्ष आहेत, त्यांच्याशी आपला संपर्क झाला का?
जी. हं. जी. अ, तालुका अध्यक्ष ज्या मॅडम आहेत त्यांच्याशी माझा आता संपर्क झालेला आहे, भेट पण झालेली आहे, त्यांना माहिती पण आहे आणि बाकी अ, जवळपास बऱ्याच नगरसेवकांशी माझी भेट पण झालेली आहे.
आज श्री गणेश चतुर्थी आहे, काय सांगाल देगलूर बिलोलीच्या सर्व जनतेला?
अ, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. सर्व बिलोली देगलूर <clears throat> वासियांना माझ्याकडून गणेश चतुर्थीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.